Iran आणि israel यांच्यातील संघर्ष दिवसेंदिवस वाढतोय. इस्रायलनं तेहरान आणि इराणच्या इतर भागांवर हवाई हल्ले सुरू ठेवले, तर इराणनं प्रत्युत्तरादाखल क्षेपणास्त्र हल्ले केले. हल्ल्यांमुळे दोन्ही देशांमध्ये मोठी जीवितहानी झाली. नेमकं काय घडतंय इराण इस्रायलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून israel आणि इराण यांच्यात संघर्ष शिगेला पोहोचलाय. दोन्ही देशांमध्ये युद्ध पेटलंय. इस्रायलनं ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सच्या ठिकाणांना लक्ष्य केलंय. इराणनं प्रसारित केलेल्या माहितीनुसार त्यांच्या गुप्तचर प्रमुख मोहम्मद काझेमी आणि दोन वरिष्ठ जनरल यांच्यासह दोनशे चोवीस लोक ठार झाले. दुसरीकडे इराणच्या हल्ल्यांमुळे इस्रायलमध्ये दहा जणांचा मृत्यू झालाय. हा संघर्ष आता आणखी चिघळण्याची शक्यता आहे. इस्रायलच्या मुख्य आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि हवाई क्षेत्र अद्याप बंद आहे. इस्रायलचे लष्कर प्रमुख एयाल झमीर यांनी इराणला इशाराही दिलाय. इराणकडील क्षेपणास्त्र आणि अण्वस्त्र नष्ट होईपर्यंत इस्रायलकडून हल्ले सुरूच राहतील असा हा इशारा आहे. जेरुसलेम आणि तेल अवीवमध्ये इराणच्या क्षेपणास्त्र हल्ल्यामुळे काही प्रमाणात नुकसान झालंय. इस्रायलच्या हल्ल्यात इराणच्या राजधानीचं मोठं नुकसान झालंय. इराणनं केलेल्या दाव्यानुसार इस्रायलनं तेल शुद्धीकरण प्रकल्प, I R G सीचे मुख्यालय आणि नागरी भागांना लक्ष्य केलं. गुप्तचर प्रमुख मोहम्मद काझेमी आणि इतरांचा मृत्यू हा इराणसाठी मोठा धक्का आहे. त्यामुळे इराणच्या राजदूतांनी या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्याचा इशारा दिलाय. इराण israel संघर्षाचा परिणाम आता आंतरराष्ट्रीय पातळीवर उमटू लागलाय. इराणच्या क्षेपणास्त्र हल्ल्यामुळे तेल अवीवमधील अमेरिकन दूतावासाचं नुकसान झालंय. सुदैवानं कोणत्याही अमेरिकन कर्मचाऱ्यांना दुखापत झालेली नाही. या संघर्षाचा परिणाम जागतिक तेल पुरवठ्यावरही होण्याची शक्यता आहे. हा संघर्ष आत्ताच थांबला नाही तर याचे परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर आणि मध्य पूर्वेतील देशांवर होऊ शकतात. इराणचे अण्वस्त्र नष्ट करणं हे इस्रायलचं मुख्य उद्दिष्ट असलं तरी इराणकडून प्रत्युत्तर दिलं जाऊ शकतं. अमेरिका आणि इतर पाश्चात्य देशांनी दोन्ही देशांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. मात्र दोन्ही देश त्याकडे किती लक्ष देतात हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या संघर्षावर भाष्य केलंय. दोन्ही देशातील हा संघर्ष सहजरित्या संपवता येऊ शकतो, मात्र इराणनं अमेरिकेच्या हितसंबंधांना धक्का लावू नये असा इशाराही त्यांनी दिला आहे. तरीही इराण israel संघर्ष कोणत्या स्तराला जाईल हे आत्ताच सांगता येणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.